नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा जो विषय आहे तो मुळात शेतकरी बांधवांसाठी असणार आहे. शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये जाण्यासाठीचा जो रस्ता असतो तो रस्ता मिळवावा कसा, कोणत्या कलमानुसार त्या ठिकाणी अर्ज केला पाहिजे आणि अर्ज केल्यानंतर किंवा अपील दाखल केल्यानंतर किती कालावधी रस्ता मिळण्यासाठी लागतो याबाबत सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. शेतकरी बांधवांनो, रस्त्याचे दोन प्रकारचे वाद असतात. पहिला वाद असतो एखाद्या सहशेतकरीने किंवा सहहिस्सेदाराने किंवा चतुस्सीमेच्या बाजूने जे शेतकरी बांधव असतात, जर त्या शेतकरी बांधवाने तुमचा रस्ता अडवला, जो पूर्वापार रस्ता होता गेल्या पन्नास साठ सत्तर वर्षापासून तुमच्या पूर्वजापासून त्या शेतासाठी असलेला रस्ता जर एखाद्या शेतकऱ्याने अडवला तर त्या ठिकाणी मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणावीसशे सहाचे कलम पाच दोन नुसार त्या ठिकाणी तुम्ही अर्ज केला पाहिजे. हा अर्ज त्या ठिकाणी मामलेदार किंवा TAHSILDAR, तालुक्याचे जे TAHSILDAR असतात त्यांच्या कोर्टामध्ये हा अर्ज दाखल करणे आवश्यक आहे. त्याच्यामध्ये अर्जदार म्हणून तुम्ही, गैरअर्जदार म्हणून ज्या शेतकऱ्याने त्या ठिकाणी रस्ता अडवलेला आहे तर त्याचं नाव टाकणं गरजेचं आहे. सोबतच सात बारा नकाशा, सात बारा उतारा, त्यानंतर शेतीचा नकाशा, गट नंबर निहाय त्या ठिकाणी जर रस्त्याचा पुरावा असेल एखाद्या नकाशावर जर किंवा गाव नकाशावर जर त्याचा उल्लेख असेल, नकाशावर जर रस्त्याचा उल्लेख असेल तर त्या रस्त्याचा उल्लेख असलेला पुरावा, एखादी खरेदी खत असेल ज्याच्यामध्ये रस्त्याचा उल्लेख आहे तो पुरावा, चतुस्सीमेचा नकाशा वगैरे या गोष्टी त्या ठिकाणी आपण दाखल करणं गरजेचं आहे. समोरचा शेतकरी जो आहे ज्याने अडवलेला आहे त्याचा सातबारा जर मिळाला तो सुद्धा त्या ठिकाणी प्रकरणासोबत दाखल करणं गरजेचं आहे. हे झाल्यानंतर मग त्या ठिकाणी TAHSILDAR दोन्ही पार्टींना सुनावणीसाठी नोटीस काढतात. सुनावणी झाल्यानंतर समोरच्या शेतकऱ्याचा लेखी जबाब घेतला जात असतो. त्यानंतर स्थळ निरीक्षण म्हणून प्रत्यक्ष स्पॉटवर ज्या ठिकाणी रस्ता अडवलेला आहे तर त्या ठिकाणी पाहण्यासाठी TAHSILDAR स्वतः त्या ठिकाणी येतात. त्यानंतर तुमचे प पुरावे तपासले जात असतात आणि अंतिम युक्तिवादानंतर त्या ठिकाणी तीन ते सहा महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला रस्त्याचा आदेश देणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. मित्रांनो, तीन ते सहा महिन्याचा हा कालावधी असतो. मग या वे कालावधीमध्ये जर आपल्याला मिळा मिळालं नाही तर बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी विलंबाने सुद्धा आपल्याला आदेश मिळत असतात. तर या ठिकाणी सांगणं एकच आहे की आपण जर अर्ज सादर केलेला असेल तर त्या ठिकाणी तहसीलदारांना जे काही इतर तालुक्याचे कामंसुद्धा असतात तर त्या अनुषंगाने तो विलंब लागत असतो. त्यामुळे तीन ते सहा महिन्यामध्ये त्या ठिकाणी आपला पाठपुरावा जर असला तर ते आदेश आपल्याला मिळू शकतो. हा झाला मामलेदार कोर्ट ॲक्टनुसार.
दुसरा मुद्दा असा आहे, जर आप आपण शेती खरेदी केलेली आहे आणि त्या शेतीला चतुस्सीमेचं जर आपण त्या ठिकाणी ऑब्झर्वेशन केलं तर त्या ठिकाणी त्या शेतीला रस्ताच नसतो किंवा बरेचदा त्या ठिकाणी पूर्वापार किंवा एखादा व्यक्ती प्रेमाने आपल्याला रस्ता देत असतो, जाऊ देत असतो, परंतु तो देखील बंद करतो. मग अशा वेळी आपल्या शेतीला रस्ताच मिळत नाही. मग रस्ता मिळवण्यासाठी मग त्या ठिकाणी आपल्याला जमीन महसूल अधिनियम एकोणावीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीसनुसार आपल्याला त्या ठिकाणी तहसीलदारांकडेच अर्ज करावा लागत असतो की माझ्या शेतीला नवीन रस्ता मिळण्याबाबत. कलम एकशे त्रेचाळीसनुसार तुम्हाला तहसीलदार यांच्या माध्यमातून शेतीसाठी नवीन रस्ता मिळवता येऊ शकतो. जर तुम्हाला पूर्वापार रस्ता असेल तर तुम्हाला नवीन रस्ता देता येणार नाही, परंतु शेतीला किंवा शेती कसण्यासाठी तुम्हाला रस्ताच नसेल तर कलम एकशे त्रेचाळीसच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी देण्यात येतो. त्यानंतर मित्रांनो, बरेचदा आपल्या शेतीवरचं किंवा ग्रामीण रस्त्यांवरचं जे अतिक्रमण असतं तर ते अतिक्रमण काढण्याचे अधिकार ग्रामपंचायतीला ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचे कलम बावन्ननुसार त्या ठिकाणी अधिकार असतात. ग्रामपंचायतीने जर ते अतिक्रमण काढलं नाही शेत रस्त्यावरचं तर तहसीलदार, जिल्हाधिकारी यांच्याकडे त्या ठिकाणी ते अधिकार असतात. तहसीलदारांच्या माध्यमातून रस्त्यावरील अतिक्रमणसुद्धा आपल्याला काढता येऊ शकतं. मग हे कलम एकशे त्रेचाळीसची प्रोसिजरसुद्धा सेम आहे. एकशे त्रेचाळीसमध्ये फक्त एक गोष्ट शेतकऱ्यांच्या हिताची असते, ते म्हणजे आपल्या सोयीचा रस्ता आपण शेजारच्या शेतकऱ्याच्या गट नंबरमधून मागू शकतो. मित्रांनो, जर आपल्याला रस्ताच नसेल आणि एखादा शेतकरी त्याच्या गटापर्यंत येत असेल आणि आपल्या गटाच्या पुढे तो रस्ता देत नसेल किंवा जाऊ देत नसेल तर तोच रस्ता आपण कंटिन्यू म्हणून मागू शकतो. म्हणजे अशा पद्धतीचे शेतकऱ्यांसाठी शेतरस्ते मिळवण्यासाठीचे जे दोन प्रोव्हिजन आहेत कायदेशीर, एक म्हणजे मामलेदार कोर्ट ॲक्ट आणि दुसरा म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणावीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस, या अनुषंगाने तुम्ही अर्ज वगैरे जर केले, अर्जाचा नमुनासुद्धा मी आपल्या या व्हिडिओमध्ये दाखवणार दाखवतो आहे किंवा अर्जाचा नमुना त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देणार आहे, ते सुद्धा तुम्ही बघा. मित्रांनो, हे आपले व्हिडिओ केवळ शेतकरी बांधवांच्या हितासाठी, त्यांना ज्ञान व्हावं यासाठी असतं. त्यामुळे आपलं हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. मी जी माहिती सांगतो तर ती माहिती केवळ तुमच्या ज्ञानामध्ये भर पडावी, त्या गोष्टीबाबत तुम्हाला ज्ञान व्हावं यासाठी सांगतो. असं नाही की संबंधित कर्मचाऱ्यावर किंवा अधिकाऱ्यावर माझ्या व्हिडिओमध्ये दिलेल्या ज्ञानानुसार तुम्ही काहीतरी दबाव टाकला पाहिजे आणि याच्यामध्ये व्हिडिओमध्ये असं म्हटलं आहे तीन ते सहा महिन्यामध्ये तर तुम्ही ते सहा महिन्याच्या आतच मला न्याय द्या वगैरे असा प्रकार नाही. तर तो केवळ ज्ञानासाठी तुम्हाला सांगितलेला आहे. संबंधित अधिकारी, कर्मचारी यांच्या काही अडचणी देखील असू शकतात, त्या पद्धतीने आपण सुद्धा ते ॲडजस्ट करून घेणं गरजेचं आहे. फक्त मामलेदार कोर्ट ॲक्टमध्ये सहा महिन्याच्या कालावधीमध्येच तुम्ही अर्ज करणं अपेक्षित आहे. सहा महिन्याच्या कालावधीनंतर विलंबाने जर अर्ज केला तर तो अर्ज ग्राह्य धरला जात नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.